आयुष्य बरबाद करणाऱ्या सवयी आजच सोडा. नंबर 1, कोणालाही जामीन राहू नका, अगदीच आंधळेपणानं. नंबर 2, उधार दिलेले पैसे मागण्यास कधीही लाज बाळगू नका, ते आपल्या स्वतःचे कष्टाचे पैसे असतात. नंबर 3, तुमच्या पगाराचा आकडा हा कोणालाही सांगू नका. नंबर 4, नीट पारख केल्याशिवाय कोणालाही जवळ करू नका. नंबर 5, घरातील खाजगी गोष्टी चुकूनही बाहेरच्यांना सांगू नका. लोक पाठीमागे तर मस्करी करतात आणि कधीकधी त्याचा गैरफायदा देखील घेतात. नंबर 6, तुमच्याकडे असणारी कौशल्य, स्किल ही फुकट वाया घालू नका, योग्य तो मोबदला घ्या. नंबर 7, सोडून गेलेल्या व्यक्तींसाठी जास्त काळ शोक करत बसू नका, जे आहेत त्यांची काळजी घ्या. नंबर 8, भावनांना योग्य वेळी वाट मोकळी करून द्या, अन्यथा भावनांचा स्फोट होतो. नंबर 9, देवावर विश्वास ठेवा, अगर ठेवूही नका, मात्र माणुसकीला जपा. नंबर 10, सोशल मीडिया, टीव्हीवरील मालिका व चित्रपटांमध्ये जे दिसते ते वास्तवात नसते हे नेहमी लक्षात ठेवा. नंबर 11, सतत तक्रार करणे, रडणे बंद करा, कोणालाही ते आवडत नाही. नंबर 12, मूर्ख लोकांच्या नादी लागून आपला वेळ वाया घालू नका. नंबर 13, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक करू नका, अति सर्वत्र वर्जयेत. नंबर 14, कोणावरही लगेच विश्वास ठेवू नका, विश्वासघात होऊ शकतो. नंबर 15, आयुष्यात पारदर्शकता ठेवा, परंतु सगळंच उघडं करू नका, लोक गैरफायदा घेतात. नंबर 16, विनाकारण स्तुती करणारे, जवळीक साधणारे यांचे सुप्त हेतू ओळखा. नंबर 17, तारुण्यात परतून हे कधीही येत नाही, तारुण्यात बेछूट वर्तन हे कधीही करू नका. नंबर 18, तुमच्या जोडीदाराच्या आयुष्यात येणारी माणसं ही नीट पारखा, ती पारखण्यात जर चूक झाली तर आयुष्य मात्र उद्ध्वस्त झालंच म्हणून समजा. नंबर 19, स्वतःच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर या. नंबर 20, आळसामुळे आपले व्यक्तिमत्व, कर्तृत्व आणि बुद्धी ही नेहमीच मागे पडते. नंबर 21, मनात न्यूनगंड ठेवू नका. स्वतःला कमी लेखल्याने स्वतःबद्दलचा आत्मविश्वास हा कमी होतो. नंबर 25, व्यसन ही व्यक्तीची शारीरिक, मानसिक, कौटुंबिक, आर्थिक व सामाजिक हानी करते, त्यामुळे यापासून नेहमी दूर राहा. नंबर 22, सतत चिंता व काळजी करू नका. आयुष्य खूप सुंदर आहे, ते सकारात्मक विचारांनी जगा. नंबर 23, नेहमी कुणाच्या तरी धाकात राहणे, सांगकाम्यासारखं वागणं या गोष्टी सोडून द्या. नंबर 24, स्वतःला गरजेपेक्षा जास्त महत्त्व दिल्याने अहंकार निर्माण होतो, अहंकारामुळे दुर्गती होते. नंबर 25, व्यसन व्यक्तीची शारीरिक, मानसिक, कौटुंबिक, आर्थिक व सामाजिक हानी करते, त्यामुळे व्यसनांपासून नेहमीच दूर राहा आणि कुटुंब वाचवा. नंबर 26, रागाच्या भरात उचललेलं पाऊल हे नेहमीच चुकीच्या दिशेला जातं. आर्थिक साक्षर बना, अन्यथा कितीही पैसा आला तरी त्याची बचत किंवा गुंतवणूक न होता परिस्थिती ही आहे तशीच राहते.
काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर हे षडयंत्र मनुष्याचे सर्वात मोठे शत्रू आहेत. काही गोष्टी अशा असतात त्या वाईट ठरतात. व्हिडिओ असते त्यासंबंधी ते बंद करा. विवाहबाह्य संबंध कोणाशीही ठेवू नका. आपल्या जोडीदाराशी नेहमी प्रामाणिक राहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.